या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
अरे कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर संस्था पुणे व राष्ट्रनिर्माण संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र पोलीस आणि सेवानिवृत्त पोलीस यांच्या हक्कांच्या मागण्यांकरता आपण
जी जिल्हा जिल्हा परिषद मार्फत आरोग्य सेवक 40% आणि 50% अशी भरती झाली होती. यामध्ये पेसाचा जी भरती प्रक्रिया आहे यावर केस जी आहे ही कोर्टात चालू आहे. त्यामुळे पेसा संवर्गातील जी भरती आहे ही मानधन तत्वावर ठेवण्यात आलेली आहे. जोपर्यंत कोर्टाचा कोणताही निर्णय येत नाही तोपर्यंत पेसा भरती आणि पेसा नियुक्ती झालेले जे पेसा अधिकारी आहे किंवा कर्मचारी आहे यांचे वेतन हे मानधन तत्वावर चालणार आहे. पालघर आणि नाशिक या ठिकाणी ज्या पोरांना नियुक्त्या मिळालेल्या आहे त्यामध्ये 43,395 असं यांचं नियुक्ती वेतन आहे. कारण की भविष्यात यांना कुठल्याही प्रकारचे शासनाचे कोणतेही वेतन मिळणार नाही जोपर्यंत यांचा कोर्टातील निर्णय येणार नाही. परंतु यवतमाळ जिल्ह्यात आम्ही कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की आता यवतमाळ जिल्ह्यातील आरोग्य सेवक 40% यांच्या नियुक्त्या आपण दिल्या आहेत. यांच्या नियुक्ती आदेशावर 25,500 एवढाच मानधन असं आपण टाकलेलं आहे. याबाबत आम्हाला एक प्रश्न विचारण्यात येतो आहे की शासन आम्हाला पूर्ण वेतन द्या असं आम्हाला शासन एक निर्णय देतो असं तुम्हाला सर्वांना सांगतो, शासकीय अधिकाऱ्यांना सांगतो. मग आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील पेसा संवर्गातील आदिवासी मुलांवर, आदिवासी विद्यार्थ्यांवरच अन्याय का? पालघर आणि नाशिक या ठिकाणी जर आम्हाला वेतन मिळत असेल 43,395, मग यवतमाळ जिल्हा हा काही स्पेशल आहे का? यवतमाळ जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून आपण ओळखला जातो आणि याच आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना आपण केवळ मानधन हे 25,500 देऊन त्यांच्या नियुक्ती आदेशावर त्यांची एक खिल्ली उडवलेली आहे. याबाबत आम्ही कलेक्टर साहेब यांना निवेदन सुद्धा दिले होते, तरी सुद्धा त्यांच्या आता काही जे नियुक्त्या दिल्या आहेत, मागून दिलेल्या आहेत, समजा जे वेटिंगवर विद्यार्थी होते 2-4 दिवसाआधी त्यांच्या नियुक्त्या दिल्या आहेत त्या केवळ 25,500 असं मानधन आपण दिलेले आहेत. शासनाकडे कोणता निधी अवेलेबल नाही का? शासनाला वेगवेगळ्या जर योजना राबवत आहे तर तो आदिवासी विकास प्रकल्पातला निधी वापरतात आणि आम्ही 10-10 वर्षापासून हॉस्टेलवर राहून, वसतिगृहामध्ये राहून आमचं शिक्षण घेतो. आज कुठेतरी आम्ही बाबासाहेबांमुळे, बाबासाहेबांच्या संविधानामुळे आम्ही शिक्षणाला लागलेलो आहोत. आम्हाला SC ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांना एक पेसा म्हणून आम्हाला एक नोकरीची संधी मिळते. आम्ही कोणत्या मेरिट लिस्टमध्ये नाही आहोत. आम्ही फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे आणि SC ST प्रवर्गातील जे बाबासाहेबांना आम्हाला आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाच्या भरोश्यावर आम्ही आज इथं टिकून आहोत. आम्हाला माहित आहे की आम्ही जे काही कष्ट करत आहोत त्या सर्व कष्टाचं आम्हाला फळ मिळालेलं आहे. पण हे फळ आम्हाला देण्यासाठी हे सरकार ते आमचं फळ आम्हाला देऊ देत नाही आहे. कुठेतरी एखाद्या अधिकाऱ्यापासून हे आम्हाला कोणते तरी आश्वासन, खोटे आश्वासन देऊन आम्हाला डावलत आहे. जे शासन निर्णय सर्व जिल्हा परिषदांना दिलेले आहेत तेच आम्हाला देण्यात यावे आणि आमच्या सर्व ज्या गोष्टी आहेत ते शासनाने पाठपुरावा करावा. आमचे जे काही मंत्री आहेत, ज्यावेळेस जे आदिवासी मंत्री आहेत त्यांनी सुद्धा हा मुद्दा आपण स्वतः लक्षात घ्यावा. आम्ही प्रॉपर यवतमाळ जिल्ह्यातले आहोत. या आदिवासी जिल्हा म्हणून हा नमूदला जातो, आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून हा नमूदला जातो. इथले शेतकरी जे आहे आत्महत्या करतात, का करतात? कारण की कुठल्याही प्रकारची तिथे औद्योगिक किंवा कोणत्याही नोकरीसाठी संधी नाही आहे. कुठल्याही आम्हाला टोटली शेतीवर डिपेंड राहावं लागतं. तिथंही आम्ही जर समजा जिल्हा परिषद मार्फत पेसा अंतर्गत पेसा मार्फत आम्ही कुठेतरी नोकरीला लागत आहोत, पण तोही नोकरीचा मार्ग आम्हाला सरळरित्या आम्हाला भेटत नाही आहे. त्याचाही कुठेतरी अडवणूक करण्यात येत आहे. ही आम्हाला आम्ही शासनाकडे विनंती करतो की ज्या प्रकारे आमची जिल्हा परिषद मार्फत 10 ते 15 वर्षानंतर तुम्ही भरती घेता, पण त्याची नियुक्ती सुद्धा तुम्ही आम्हाला लवकर द्या.
सर्वांना सूचना आहे, हो, सर्वांना एक सूचना आहे, सर्व सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी आपल्या जिल्ह्याचा जो बॅनर आहे हा सर्वांनी सोबत आपल्या समोर यायचा आहे आणि तीनच्या लाईनीने चालायचं आहे.
त्याच्यानंतर आमचा पेसाचा जो मुद्दा आहे तो पेसामध्ये 17 संवर्गातील विभाग येतात. त्या 17 संवर्गातील विभागामार्फत भरती घेतल्या जात नाही.
मी आपल्या समोरच आहे, कोणी कोणत्या जिल्ह्यात कोणता प्रतिनिधी आला आहे,
काही विशिष्ट प्रवर्ग जे आहेत, काही विशिष्ट जे ऑफिस आहेत त्यामार्फतच समजा भरती केली जाते.
कुठल्या पण जिल्ह्यातील एक एक प्रतिनिधी आपलं नाव
आता आरोग्य सेविकांच्या भरत्या घेतल्या 315 पैकी 67 आरोग्य सेविका जॉईन झालेल्या आहे.
कृपया करून
त्यांनाही 2.5 महिना कोर्टाच्या केससाठी लढावं लागलं. आज 2 ते 3 दिवसाआधी त्यांच्या नियुक्त्या मिळाला. जर तुम्ही शासन निर्णय काढता, भरती प्रक्रिया काढता, शासनाचा अधिकारी या सर्वांचा अंमलबजावणी करून एक शासकीय सेवेची भरती काढतो, मग त्या शासकीय सेवेला जर आपण डावलून त्याच्या आम्हाला कुठेतरी वेगळे नियम दाखवत असाल तर मग शासनाचे अधिकारी करतात काय, हा आमचा प्रश्न आहे.
समोर जे लाईन उभी आहे त्या मोर्चा सुरू व्हायचा नाही आहे, मोर्चा थांबायचा आहे, मोर्चा सुरू करू नका. अजून मोर्चा सुरू व्हायचा आहे, तीन तीनच्या लाईन वा, तीनच्या लाईनीला मोर्चा करा.
त्यासोबतच आदिवासी प्रवर्गातील विद्यार्थ्यांचा विशिष्ट प्रकारचा असा जे काही मार्ग आहे तो तुम्ही अडवून ठेवलेला आहे.
प्रत्येक जिल्ह्यातील लोकांनी विनंती आहे,
वेतन श्रेणी असो किंवा पेसा संवर्गातील काही पदे असो, हा लवकरात लवकर मोकळा करण्यात यावा आणि त्यांना त्यांची नियुक्ती देऊन हा मार्ग सोडावा, ही आपली शासनाकडे विनंती आहे.
मोर्चाला करायचा आहे.
धन्यवाद.
सेवानिवृत्त
पोलीस कर्मचाऱ्यांचे, कार्यरत पोलिसांचे मी स्वागत करत आहे.
100% भरा.
वर्धेचे सर्व अधिकारी सुरेश बोरकरजी, उपाध्यक्ष.